दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा सर्वात आधी.
अभिजित कदम, आनंदनगर, खोपोली.
आनंदनगर खोपोली.
हां.
आज एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे या बार्डीच्या मैदानामध्ये. बैलांची नावं सांगा ना.
बैलाचं नाव हा सर्जा टेंबरीचा.
टेंबरीचा सर्जा.
हा हितांश रोशन गावंडे आणि रायबान ग्रुप माझगाव यांचा सर्जा.
हा, यांचा सर्जा. सर्जा
आणि हा बल्लाळराव निधी मुकुंदशेठ ठोंबरे खोनीगाव यांचा बल्लाळराव.
खोनीगाव. आज पैरा कसा जुलून आला आज?
मुकुंद शेठना फोन केला होता काल रात्री, दादा बार्डी कर्जत बार्डीला मैदान आहे तर आम्हाला बैल पाहिजे. तर ते नाही बोललेच नाहीत आम्हाला, बोलले पोरे येतील, मला नाही जमणार, पण दोन मुलं घेऊन बैल मैदानात पाठवतो. आणि त्यांनी बैल आज पाठवला आणि चांगल्या प्रकारे गाडी पळाली आणि आज आमचा गुलाल झाला.
कुठल्या साईडनं गाडी पळाली आज?
उजव्या साईडनी गाडी पळाली.
ड्रायव्हर कोण बसवलेला?
प्रवीण ड्रायव्हर टेंबरीकर,
म्हणजे आपल्या घरचा ड्रायव्हर बोलतो.
घरचाच ड्रायव्हर आहे तो,
काय सांगाल या जोडीबद्दल, काय सांगाल? पहिल्यांदाच पळाली का याच्या आधी?
पहिल्यांदाच पळाली.
कसं काय वाटलं तुम्हाला गती लावली जी?
आज म्हणजे काय म्हणतात ना, आनंद सांगता येणार नाही एवढा आनंद झाला आम्हाला.
समोरून गाडी पण खूप चांगली होती आपल्याला, त्या गाडीविषयी काय बोलाल?
हो, ती पण गाडी चांगली आहे आणि त्यातला बैल एक मला वाटतं हिंदकेसरी बैल आहे, मयूर पाटील आदेईवाल्यांचा, तो पण ते आपले मित्रच आहेत, पण त्यांची पण गाडी उत्कृष्ट अशी पळाली. पण आमची गाडी छोटी बैल होती, पण आम्हाला खूप आनंद झाला आणि मुलं पण खूप खुश झाली.
तुम्ही आज या मैदानामध्ये एक येण्याचं नियोजन केलं ना, तो गुलालामध्ये आनंद साध्य झाला तुमचा.
हो हो हो.
आणि जो मैदानाचं नियोजन या बार्डीच्या या मैदानाविषयी काय बोलाल?
बार्डीचं मैदान आणि त्यांचं नियोजन आणि आयोजन उत्कृष्ट असतं आणि आम्हाला सुट्टीपासून ते दोऱ्यापर्यंत आज त्यांनी चांगली साथ दिली.
सर्जाबद्दल थोडीशी माहिती द्या ना.
सर्जा आम्ही चाकणच्या बाजारातून घेतलेला, 20,000चा खाली वासरू येतो आणि आज गेल्या वर्षापासून आपल्याकडे तो पळतोय.
आता किती जाती आहे?
आता तो दुसरा आहे, तिसरा दात काढतोय.
तिसरा दात काढतोय.
हो.
किती अंदाज आहे असे किती गुलाला झाले त्याचे काय सांगाल?
गेल्या वर्षापासून त्याचे अंदाजे मला वाटतं 40 एक गुलाल झालेत.
काही आठवणीची गुलाला?
आज ही ह्या वर्षातली ही सगळ्यात मोठी शर्यत.
ही शर्यत मोठी झाली आजची. चांगला नियोजन केलं. म्हणजे या जो तुम्ही बैल टाकला या बैलाविषयी काय बोलाल, मुकुंद शेटच्या बैलाबद्दल?
मुकुंद शेठच्या बैलाला बोलू तेवढं मुकुंद शेठबद्दल थोडंच आहे. मुकुंद शेठ मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस आहे. जे बोलू आपण शब्दाला हो देणारच लगेच, नाही असं त्यांच्या तोंडातून कधी शब्द आलाच नाही आमच्यासाठी तरी.
बरोबर आहे.
ह्याच्या आधी त्यांच्या मिस्टर इंडियामध्ये बैल पळालेला सर्जा आपला गागोद्याला.
सर्जा पळालेला. म्हणजे कुठेतरी मला वाटतं जे आपले संबंध आहेत ना या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ते दिसून येतात, कारण पैरं जर पुन्हा पुन्हा होत असतील तर कुठेतरी आपल्या बैलामध्ये पण ती काही गोष्ट आहे, धमक आहे.
हो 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 हो, 100%.
सर्जाविषयी अजून काय असे तुम्हाला वैशिष्ट्य वाटतात की कुठेतरी
एकदम साधा आणि निर्मळ स्वभावाचा, लहान 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या मुलाच्या जरी हातात दिला तरी तो कोणाला अजूनपर्यंत त्यांनी मारलेला नाही.
हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर आहे. कुठून घेतला काय सांगाल?
चाकणच्या बाजारातून घेतलेला 20,000ला. हा,
20,000ला घेतलेला. तेव्हा घेतला तेव्हा किती वय होता त्याचा?
लहान होता एकदम खूप, एक 8-9 महिन्याचा होता.
8-9 महिने तुम्ही घडवला त्याला.
हो,
त्याच्या मागे जी मेहनत घेतली काही सांगाल का? काही अशा की कुठल्या कुठल्या म्हणजे
मेहनत घेतली. केतन पाटील माझगाव, आज तो रोशन गावंडे म्हणून तो आज आला नाही आणि त्याचं थोडं काम लागलं तो आला नाही. आणि मयूर आपला घोडविंदे, घोडिवलीचा, टेंबरीचा, त्यांची मेहनत असते सगळी. आम्ही फक्त शर्यतीच्या दिवशी येतो आणि आनंद साजरा करतो.
म्हणजे कुठेतरी आज ही वासरं उजेरात पण आलेली आहेत आणि मला वाटतं त्यांच्या गाडीवर जो ड्रायव्हर बसवला होता हिंद केसरी प्रवीण ड्रायव्हर, काय बोलाल प्रवीण ड्रायव्हर?
हां, हो, हिंद केसरी प्रवीण ड्रायव्हर. ती प्रवीण ड्रायव्हर आणि यांचे त्यांनीच घडवलेलं आहे. आणि लहानपणापासून तो रेसल मारत होता आणि तो बोलायचा की आता हा वासरू आपला पुढं जाणार. आणि आम्हाला समजलं की प्रवीण ड्रायव्हरची मेहनत कुठंतरी फळाला आली.
कुठेतरी फलाला आली. म्हणजे आपली जी सुट्टी होते त्या सुट्टीविषयी काय सांगाल, कशी काय होती सुट्टी?
सुट्टी रोज रोशन असतो सुट्टी करायला, तो आज आला नाही. माझा दादा आहे, काकांचा मुलगा सुनील कदम, त्यांनी बैल सोडला.
सुट्टीविषयी काय सांगाल, कसं काय सुट्टीला?
सुट्टीला गाडी चांगलीच पळाली, दोन्ही वासरं एकदम लेवलला होती, छोटी होती. आणि समोरची अपोजिटवाली आमची गाडी मित्रांचीच आहे, पण ती खूप मोठी होती.
काय वैशिष्ट्य सांगाल या जोडीचं की आज कालून आलं तुम्हाला,
कळून येण्यासारखं म्हणजे लहान असून मूर्ती लहान पण कीर्ती महान त्यांनी केली आज.
म्हणजे काहीतरी नवीन केलं आज तुम्ही?
हो, नवीन केलं.
भविष्य खूप चांगला वाटतंय. आता खूप चांगली मैदान आपल्या मुंबईमध्ये येतात, काय सांगाल, काय काय नियोजन काय कुठलं?
हो, प्रवीण बोलेल गाडी पळवावी पुढच्या मैदानाला, आराम देऊन पळवायची का लगेच पळवायची, तो जर बोलला हो तर आम्ही त्या पद्धतीनुसार चालणार आणि गाडी पळवणार. शेवटी ड्रायव्हरवर सगळा खेळ असतो, आपण बोलून आणि ड्रायव्हर आणि बैल पण पळायला लागतात, त्यावेळेलाच गुलाल मिळतो.
चालेल, धन्यवाद. बरोबर आहे. एक बोलतात ना पाठिंबा म्हणून एक कोणाचं नाव घेणार तुम्ही?
पाठिंबा म्हणून
स्वतः अभिदादा कदम यांचाच पाठिंबा आहे आम्हाला.
म्हणजे तुमचाच पाठिंबा आणि तुम्ही सर्व सहकार्य, म्हणजे
सर्व नियोजन वगैरे सर्व त्यांच्या अभिदादाच करतो सर्व.
बरोबर आहे. म्हणजे खंबीर साथ म्हणून या सर्वांची तुम्ही पाठीशी उभे आहात.
सगळे साथ म्हणून अभिदादा कदम आमच्यासाठी पाठीशी असतो कधी पण.
बरोबर आहे. म्हणून दादा बोलले नाहीत, पण कुठेतरी चांगलं नियोजन एक मुलांना पण चांगली शिस्त पद्धत लावतात. मी बघितलं गाडी झाली तुमची, कुठलाही जल्लोष नव्हता.
ना अजिबातच नाही, कारण ते अपोजिटची गाडी आपली मित्रांचीच आहे, मयूर पाटलांची.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आता काही उद्या आपले जे राहुलने आता इथे अनाउन्समेंट केली, आपल्या बैलगाडा क्षेत्रावर काही एक थोडासा संकट आलेलं आहे, उद्या खालापूरला जी
हा, हो हो, आमच्या खालापूर आमचाच तालुका आहे, खालापूर तालुका, आणि पोलीस स्टेशनला उद्या मीटिंग आहे आणि आम्ही भरपूर प्रमाणात आणि सगळी मिळून मिसळून तिथं जाणार आहे आणि काय होईल त्या निर्णयाला आपण सामोरं जाणार आहे.
चालेल. थोडासा मी या मुकुल शेठच्या बैलाविषयी पण थोडा बोलतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, भल्लाराव आणि सर्जा अशी गाडी पलवली, कुठेतरी बघा ना एक मिस्टर इंडिया म्हणून बैल घडला धावणीला आणि त्याच्या पाठीपाठी खूप सारी बैला घडतात मुकुल शेठच्या धावणीला. आज दादा नव्हते इथं, पण कुठेतरी तुम्ही बघ गाडी गुलाला ठेवली. आजचा नियोजन जो घडून आला तुम्ही काय सांगाल, कसं केला?
आजचा नियोजन आमचा रात्रीच झाला आहे. बैल आमचा पलवा आला आहे, आमची बैल पलवण्याचं नियोजन नव्हता. ते आमची गाडी जरा मिस्टर इंडिया आणि हा पळाला होता, तर आम्ही एक वेळा ही गाडी पळवू. आज वासरू खूपच चर्चेत आलेलं आहे.
वासराविषयी माहिती द्या ना, अजून कुठून घेतला, काय कसं काय?
वासरू आमचा म्हणजे पळून पैसे द्यायचे होते त्याला, भरपूर मोठी ती रक्कम होती. ते त्याला आणला आम्ही, पब्लिकनी टाकला तेव्हा तो थोडा मुंबईची पब्लिकनी पलाचा कोणाचा काम नाही आहे, तो थोडा दाबायला लागला. तेव्हा आम्ही त्या समोरच्याला सांगितलं की एवढे एवढे पण दे. मग त्यांनी सांगितलं इकडे तिकडे करा. मग आम्ही तो वासरू घेऊन टाकला.
म्हणजे आता दादांचीच खरेदी झाली काही?
खरेदी झालेली ते.
पुन्हा एकदा नाव सांगा ना त्याचा.
मल्हारराव.
भल्लारराव. नाव कोणी ठेवलंय?
नाव भुंगा होता त्याचा. आमचं नाव थोडा अँटिकल असतं, म्हणजे कोणाला नाव नसेल असं. पहिला मिस्टर इंडिया, त्याचा नाव सोन्या होता, मग त्याचा आम्ही मिस्टर इंडिया ठेवला.
त्याचा पण वेगळंच नाव आहे.
याचा नाव भुंगा नाव होता, मग आम्ही भल्लारराव नाव ठेवलं याचा.
हा, बरोबर आहे. तुम्ही आता सांगितलं कुठेतरी बघा आता एक एक नावाची अनेक बैला असतात, पण आता मिस्टर इंडिया नावाचा बैल मला वाटतं एकच आहे मुंबईमध्ये, तो तुमच्या दावणीला आहे.
एक.
आणि भल्लाराव मला तर माहिती नाही, मी पहिल्यांदाच ऐकतो. कदाचित भल्लाराव नाव हा पण मला वाटतं पहिल्यांदाच ऐकतोय.
हा, तर आम्ही
जो काही नियोजन असतात तुमचं खूप चांगलं, मैत्रीच्या गाड्या होतात तुमच्या. काय सांगाल या मुंबईच्या खेळाविषयी?
मुंबईचा खेळ हा कधी कधी असं वाटतो चिरीचा बी असतो, पण आम्ही कधी चिरत नाही ना कधी रोखत नाही. अशी गुलाल झाला का एकदम आनंदात जायचा, हलव जायचा, आपण या करायचा, किकलाचा नाही.
बरोबर आहे. तुमच्या दावणीचा मला वाटतं मिस्टर इंडिया ना आपले राहुलभाई पाटील यांच्या मथुरसोबत पळाला होता. मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये भल्लाराव हा पण मला वाटतं मथुरमध्ये पलताना दिसेल,
100% दिसेल, फेरा तर दिसेल.
पेरा तरी दिसेलच. जे खासदार केसरी आपली आलेली आहे आता 19 तारखेला, काही नियोजन भल्लारावचं?
नाही, अजून तो आमचा नियोजन झाला नाही 3 फेऱ्यामध्ये पलवायचा, आता बघू,
नक्कीच म्हणजे विचार कराल या गोष्टीचा.
विचार करू.
चालेल, धन्यवाद. असंच गुलाल घेत राहा आणि चांगले चांगले पैरे करत राहा. आज पण पैरा खूप चांगला गेलता. तुमचा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.